युतीदोष आपल्या पत्रिकेमध्ये अनेक वेळेला अनेक प्रकारच्या युती होत असतात. त्या युतीमुळे काय होतं की काही युती चांगल्या असतात तर काही युती वाईट असतात. त्याचप्रमाणे आपण जसं शनिचंद्र युती पाहिली किंवा त्याच्या आधी आपण जर पाहिलं की राहू किंवा केतू जर पत्रिकेमध्ये अनिष्ट असतील तर कालसर्प योग होतो. त्याचप्रमाणे आपल्या पत्रिकेमध्ये आपण सतत ऐकत असतो की ग्रहण योग. त्यामुळे आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहण योग कसा निर्माण होतो, ज्यावेळेस चंद्र किंवा केतू किंवा चंद्र राहू एकत्र येतात किंवा सूर्य केतू किंवा सूर्य राहू एकत्र येतात त्यावेळेस आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहण योग निर्माण होतो. हा ग्रहण योग 12 स्थानामध्ये अनेक प्रकारच्या स्थानामध्ये येऊ शकतो. त्या स्थानामध्ये या ग्रहांचा युती दोष आल्यानंतर त्याचा ग्रहण योग असा मानला जातो. तर या ग्रहण योगाला निवारण कसं करावं किंवा ग्रहण योगाचा परिणाम आपल्या पत्रिकेवरती काय होतो या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी. ग्रहण योगाबद्दल आपण बोलतोय तर या ग्रहण योगाबद्दल बोलत असताना सगळ्यात विपरीत परिणाम या ग्रहण योगामुळे होतो. ग्रहण म्हणजे काय की सतत लागणाऱ्या कामामध्ये यश, उन्नती किंवा कामामध्ये येणारे अडथळे हे कशामुळे प्राप्त होतात, ते या ग्रहण योगामुळे प्राप्त होतात. बऱ्याचशा पत्रिकेमध्ये ग्रहण योग निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. चंद्रकेतू किंवा चंद्रराहू एकत्र असेल तर ग्रहण योग होतो. सूर्यराहू सूर्यकेतू एकत्र असेल तर ग्रहण योग होतो. या ग्रहण योगामुळे आपले चांगलं चाललेले काम असतील त्या कामामध्ये अचानक कुठेतरी अडथळा येतो किंवा आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहण योग असेल तर चांगला आवक आपल्या आयुष्यामध्ये वाढते. पैसा असेल, धन असेल या किंवा घरामध्ये सुख असेल, या सगळ्या गोष्टींची आवक वाढत असताना अचानक कुठेतरी ग्रहण लागतं, त्याचाच परिणाम आपल्या पत्रिकेवरती होतो. आता या पत्रिकेवरती आपण जर पाहिलं तर ग्रहण योग हा विशेष काळासाठी असतो का, तर नाही. आपल्या पत्रिकेमध्ये जोपर्यंत ग्रहण योग आहे किंवा जोपर्यंत आपण त्या ग्रहण योगाचा काही पर्याय करत नाहीत त्यामुळे आपल्या ग्रहण योग आपल्या पत्रिकेमध्ये सतत ग्रहण योग येत राहतात. तर ग्रहणाचा परिणाम असा होतो की या ग्रहणाच्या परिणामामुळे सतत अडथळे येत राहतात, परंतु या ग्रहणाच्या योगामुळे सतत आपण जर पाहिलं गेलं तर व्यसनाधीन सुद्धा मनुष्य होऊ शकतो. व्यसन सुद्धा, आता व्यसन अनेक प्रकारचे असू शकतात, त्यामुळे व्यसनाधीन सुद्धा या योगामुळे होताना आपल्याला लोक पाहू शकतात. तर या ग्रहण योगाचा पर्याय काय आहे, तर बरेच लोक आपल्याला शांतिकर्म करायला सांगतात. तर शांतिकर्म करून सुद्धा आपण पूजापाठ होम हवन करून सुद्धा या ग्रहण योगाचं निवारण करू शकता. त्यानंतर या ग्रहण योगाचा परिणाम असा आहे की या दर अमावस्याला आपण जर पाहिलं तर औदुंबराचे म्हणजे जे काही झाड असेल त्या औदुंबराच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर ग्रहणयोगाचा परिणाम कमी होतो. किंवा सप्तशतीच्या पाठामुळे सुद्धा आपण जसं पाहिलं की ग्रहणयोगाचा परिणाम हळूहळू किंवा जेच ग्रहांचे जे काही दोष असतील सर्व दोष निवारण व्हायला सुरुवात होते. या ग्रहणयोगामुळे अडथळे येत राहतात. या ग्रहणयोगाचा परिणाम अजून असाही होतो की अनेक वेळेला चंद्राची महादशा सुरू असते किंवा सूर्याची महादशा सुरू असते, का एवणा राहू किंवा केतूची महादशा सुरू असते. त्यामुळे चंद्र केतू किंवा सूर्य किंवा ह्या सगळ्या गोष्टीची जर महादशा आणि अंतर्दशा एकत्र आली तर त्याचासुद्धा ग्रहणयोग आपल्या पत्रिकेमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. जर या ग्रहणयोगाचं निवारण करत असेल तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये कुठेही औदुंबराचं झाड असेल त्या औदुंबराच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर ग्रहणयोगाचा परिणाम कमी होतो. त्यानंतर आपल्या ओळखीचे कोणी गुरुजी असतील किंवा आपल्या जवळपास कोणी गुरुजी असेल तर त्यांच्याकडनं शांतिकर्म करून सुद्धा आपण ग्रहण योगाचं निवारण करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.